अवघ्या महाराष्ट्राला आवडणारा असा एक मराठमोळा पदार्थ म्हणजे खुसखुशीत बटाटावडा. आणि आज आपण अगदी बाहेर मिळतो तशा चवीचा खमंग आणि खुसखुशीत बटाटावडा अनेक सिक्रेट टिप्ससह करणार आहोत. या अशा अनेक सिक्रेट टिपचा वापर करून तुम्हीही बटाटावडा तयार करा. अगदी सर्वांना नक्की आवडतील अशा प्रकारचे खमंग व खुसखुशीत बटाटेवडे तयार होतील. चला तर रेसिपीकडे वळूयात. इथे मी एक किलो बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत, वरच्या साली काढून घेतलेले आहेत. आता आपण स्मॅशरच्या साहाय्याने हे सर्व बटाटे छान स्मॅश करून घेऊयात. बटाटावड्याची स्पेशल चव वाढवण्यासाठी इथे मी ठेचा तयार करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात दहा ते बारा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर एक मूठभर ताजे कढीपत्ता देखील घातलेले आहे. चार ते पाच आपण आल्याचे छोटे तुकडे घातलेले आहेत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून वरून मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याचा ठेचा तयार करून घेऊयात. हा ठेचा आपण सारणामध्ये घालणार आहोत. कढईत दोन ते तीन चमचे तेल गरम झाल्यानंतर त्यात मी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात आपण कढीपत्ता घालूयात आणि तयार करून घेतलेला ठेचा आपण त्या तेलामध्ये अगदी एक ते दोन मिनिटांसाठी छान परतवून घेऊया. या मिश्रणातच आपण अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून देखील मिक्स करून छान परतवून घेऊयात. अगदी एखादा मिनिट परतल्यानंतर आपण हे गॅस बंद करून घेऊयात. आता आपण स्मॅश करून घेतलेल्या बटाट्यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहे. त्यानंतर एक चमचा आपण त्यात काळं मीठ घातलेलं आहे, एक अर्धा चमचा साधं मीठ, एक चमचा धन्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे आणि वरून आपण तयार करून घेतलेला ठेचा देखील याच्यावर घालत आहोत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर देखील घालून आपण हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हातानेच व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घेतलात तर सर्व घटक एकजीव होतील. वरून आपण एक लिंबाचा रस याच्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर एक चमचा मी चाट मसाला देखील घातलेली आहे. आता हे सर्व छान एकत्रित मिक्स करून आपण छानसं सारण तयार करून घेतलेलं आहे. आता या सारणाचे तुम्हाला बटाटावडा कोणत्या आकाराचा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. या पद्धतीने आपण त्याचे छानसे सर्व गोळे तयार करून घेऊयात. आता वड्यासाठी लागणारे पीठ आपण भिजवून घेऊयात. इथे बेसन पीठ आपण जेव्हा घेतो हे बेसन पीठ आपण चाळणीने छान चाळून घेऊयात. चाळल्यामुळे पीठ भिजवताना त्यात गुठळ्या होणार नाहीत. आता चाळून घेतलेल्या पिठामध्ये इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ मिक्स करून घेत आहे, म्हणजे आपल्या बटाटावड्याचा वरचा आवरण अगदी खुसखुशीत होईल. त्यानंतर वरून चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा घातलेली आहे आणि अगदी किंचित असं हळद मिक्स करून घेतलेले आहे. हळद जास्त घातला की वड्याला रंग डार्क येतो, त्यामुळे अगदी किंचित हळद घाला किंवा तुम्ही स्किप देखील करू शकता.
आता हळूहळू पाणी ओतत आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊयात. पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने ठेवा. फार पातळ अथवा घट्टसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं नाही. अगदी एक पाव चमचा सोडा मिक्स करून आपण हे बॅटर पाच मिनिटासाठी ठेवूयात. सोड्याचं प्रमाण जास्त झालं की वडे खूप तेल पितात, म्हणून किंचित सोडा घाला. तयार सारणाचे करून घेतलेले गोळे आपण या पिठामध्ये छान बुडवून घेणार आहोत. अगदी सर्व बाजूने पीठ लागेल या पद्धतीने आपण ते पिठात छान बुडवून घेऊयात आणि गरम झालेल्या तेलात हळूहळू आपण हे वडे सोडून घेऊ. स्लो ते मीडियम आचेवर छान आपण तळून घेऊयात. परफेक्ट असं सारण आणि परफेक्ट मिश्रण असेल तर आपले बटाटे वडे अगदी झकास होतात. पहा, अगदी वडे छान तळले गेलेले आहेत आणि तेलकटपणासुद्धा आपल्याला जास्त दिसत नाहीये. लक्षात ठेवा, पिठाचे मिश्रण सैलसर असेल तर सारणाला व्यवस्थित कोटिंग बसत नाही आणि मग आपले वडे खुसखुशीत न होता अगदी मऊ होतात. जर मिश्रण घट्ट झाले असेल तर सारणावर त्याचं आवरण अतिशय जाड तयार होतं आणि मग खाताना अगदी तोंडामध्ये त्याचे तोटरे बसतात. खमंग खुसखुशीत बटाटा वड्याबरोबर तळलेल्या मिरच्या हव्याच. या पद्धतीने मिरच्या घेऊन त्या उभ्या कापून घ्या आणि या पद्धतीने आपण तेलामध्ये अगदी कडक तळून न घेता अगदी या पद्धतीने आपण तळून घेऊयात. आता या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि वरून मीठ घालून ते छान घोळवून घ्या. ह्या अशा तळून मीठ लावून घेतलेल्या मिरच्या खूपच खमंग लागतात. आता तयार झालेले गरमागरम बटाटे वडे आपण सर्व करूयात. गरमागरम बटाटे वडे, त्यासोबत तळलेल्या मिरच्या आणि सोबत कांदा हा हवाच. पहा, बटाटे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीत. या बटाटा वडासोबत कांदा आणि तळलेल्या मिरचीसोबतही जर मस्त अशी खमंग शेंगा चटणी आणि सोबत लिंबू असेल तर लाजवाब. चला तर गरमागरम बटाटा वड्याची टेस्ट घेऊयात. पहा, आतले सारण देखील अगदी मस्त असं वाफून निघालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लिंबाचा रस, वरून शेंगाची चटणी आणि तोंडी लावायला मिरची असा गरमागरम बटाटा वडा खाऊन फस्त करूयात. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणखी नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.